पुण्यातील रस्त्यावर नंगानाच करणाऱ्या माजुरड्या तरुणावर आता काँग्रेस प्रचंड आक्रमक झाली आहे. काँग्रेसच्या महिला आंदोलक या प्रकरणातील माजुरडा तरुण गौरव आहुजाचा बाप मनोज आहुजाच्या रेस्टॉरंट बारमध्ये धडकल्या आणि हे आंदोलन सुरू असताना आहुजाचा बार हा सुरू होता. त्यामुळे आक्रमक झालेल्या महिला कार्यकर्त्या बारमध्ये घुसल्या, बार बंद करण्याचा प्रयत्न केला. दरम्यान पोलिसांनी हस्तक्षेप करत महिला कार्यकर्त्यांना बाहेर काढलं आणि हा बार बंद केलेला आहे. त्याचाच यावेळेस बारच्या बाहेरून घेतलेला हा आढावा पाहूया.
आणि आम्ही महिला इथे आक्रमक झालेले आहोत.
इथं इथं सगळ्या बाटल्या ठेवलेल्या होत्या दारूच्या.
बाटल्या पण उचलल्या, बाटल्या उचलल्या. या ठिकाणी तुम्ही बघा, ग्लास बघा तुम्ही. आणि आणि या दारूचा बार आहे. या ठिकाणी हॉटेलमध्ये अनेक कस्टमर होते. आता आम्ही आंदोलन घेतलं त्या वेळेला ही सगळी माणसं मागणं त्यांनी पळवून लावलेली आहेत आणि आम्ही महिला इथे आक्रमक झालेले आहोत.
इथं इथं सगळ्या बाटल्या ठेवलेल्या होत्या दारूच्या.
बाटल्या पण उचलल्या, बाटल्या उचलल्या. या ठिकाणी तुम्ही बघा, ग्लास बघा तुम्ही. आणि आणि या दारूचा बार आहे. या ठिकाणी हॉटेलमध्ये अनेक कस्टमर होते. आता आम्ही आंदोलन घेतलं त्या वेळेला ही सगळी माणसं मागणं त्यांनी पळवून लावलेली आहेत आणि आम्ही महिला इथे आक्रमक झालेले आहोत.
इथं इथं सगळ्या बाटल्या ठेवलेल्या होत्या दारूच्या.
बाटल्या पण उचलल्या, बाटल्या उचलल्या. या ठिकाणी तुम्ही बघा, ग्लास बघा तुम्ही. आणि आणि या दारूचा बार आहे. या ठिकाणी हॉटेलमध्ये
कॉमस्कोर नुसार आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची marathi news वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.
अनेक कस्टमर होते. आता आम्ही आंदोलन घेतलं त्या वेळेला ही सगळी माणसं मागणं त्यांनी पळवून लावलेली आहेत आणि आम्ही महिला इथे आक्रमक झालेले आहोत.
इथं इथं सगळ्या बाटल्या ठेवलेल्या होत्या दारूच्या.
बाटल्या पण उचलल्या, बाटल्या उचलल्या. दारूचा बार आहे. या ठिकाणी हॉटेलमध्ये अनेक कस्टमर होते. आता आम्ही आंदोलन घेतलं त्या वेळेला ही सगळी माणसं मागणं त्यांनी पळवून लावलेली आहेत आणि आम्ही महिला इथे आक्रमक झालेले आहोत.
इथं इथं सगळ्या बाटल्या ठेवलेल्या होत्या दारूच्या.
बाटल्या पण उचलल्या, बाटल्या उचलल्या. या ठिकाणी तुम्ही बघा, ग्लास बघा तुम्ही. आणि गौरव आहुजाचं करायचं काय? अरे संस्कृती बिघडवणाऱ्या, सट्टा खेळणाऱ्या, क्रिकेटवर.
तर पुण्यामध्ये भर रस्त्यात नंगानाच घालणाऱ्या या माजुरड्या तरुणावरून आता राजकारण तापलंय. पुण्यात गुंडगिरी वाढत असताना पोलीस आयुक्त कारवाई का करत नाही, आयुक्तांना पालकमंत्र्यांचे आदेश नाहीत का, असा सवाल आता ठाकरे गटाच्या उपनेत्या सुषमा अंधारेंनी केलेला आहे. तर लज्जास्पद कृत्य करणाऱ्यांवर कारवाई करणार असं उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदेंनी म्हटलंय.
अशा ठिकाणी पोलीस काहीच काळजी घेत नाहीत, हे फार गंभीर आहे. या सगळ्या परिसराचा जर आपण नीट अभ्यास केला तर असं लक्षात येतं, या सगळ्या परिसरात पब बारची संख्या प्रचंड वाढलेली आहे, ज्यामुळे पब बारमधून बाहेर पडणारी जी तरुणाई आहे त्यांचा रस्त्यावर वावरणाऱ्या लोकांना प्रचंड त्रास होतो. मात्र या पाच सहा ठिकाणच्या पोलीस स्टेशनचे पोलीस अधिकारी यावर कुठलीही कारवाई करताना दिसत नाहीत. पुणे पोलीस आयुक्त त्यांच्याकडे लक्ष देत नाहीत का, की पुणे पोलीस आयुक्तांनाच मुळात पुण्यातल्या पालकमंत्र्यांकडून आवश्यक ते निर्देश मिळत नाहीयेत?
त्याला भर चौकात सरकार पूर्णपणे कठोर कारवाई करेल. अशा ना अशा म्हणजे नालायक लोकांना, अशा म्हणजे ज्यांना खऱ्या अर्थाने जे समाजाला लज्जा येईल अशा प्रकारचं क कृत्य करत असतील त्यांना सरकार, पोलीस सोडणार नाहीत, कुणाला पाठीशी घालणार नाही.